हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच मुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे.
सोलापूर शहरातील हत्तूर गाव हे कॉस्मोपॉलिटन गाव आहे. या गावात सर्वच समाजाचे लोक राहतात. वाणी, ब्राह्मण, मराठा अनेक समाजाची लोक इथं, सराफ, मारवाडी. ह्यातून एक चित्र दिसलं की ज्याप्रमाणे शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले ह्यापैकीच सेवा ही फक्त अन्नदानाची नसून सेवा ही विद्येची देखील असते, असं वारसा सांभाळलेले कैलासवासी चंद्रशेखर मल्लिकार्जुन भरले उर्फ चंदू काका भरले, नाव चर्चेत असलेलं ह्या व्यक्तीच्या स्मरणार्थ आज अन्नदानाचा जो कार्यक्रम आहे, आमच्या जनसेवा ईश्वर सेवा फाउंडेशनशी त्यांनी जुळून आणि मल्लिकार्जुन सेवाभावी संस्थेशी एकरूप होऊन जो निर्धार केलेला आहे, फार थोर पुरुषांनी असं म्हणलेलं आहे, दुनिया में सबसे बडा शस्त्र क्या है, तर चाणक्य म्हणायचे की विद्या. विद्या दानाचं जे काही काम केलेलं आहे भरले काकांनी, ते खरोखरच कौतुकास्पद आहे. आज खरंच त्यांच्या आत्म्याला खूप मोठी शांती लाभली असेल. आज ते सुद्धा म्हणत असतील वरून की नाही की माझा वारसा चालवणारे जे काही माझे पुतणे, माझे जे नातू हे आहेत, ते खरोखरच कौतुकास्पद त्यांनी आज उपक्रम केलेला आहे. आज मी असं आव्हान करतो की आमच्या जनसेवा ईश्वर सेवा फाउंडेशन आणि मल्लिकार्जुन सेवाभावी संस्थेसाठी आमचे जे खंदे समर्थक आहेत त्यांना साथ देऊन असाच कार्यक्रम शोभून आणण्यासाठी आणि सेवा करण्यासाठी सोलापूर शहरातील वासियांनी, आमच्या हद्दवाढीतील ग्रामीण भागातील मोठ्या लोकांनी याच्यात अन्नदाना ह्या सेवेत सहभागी व्हावे, एवढीच सगळ्यांना जाहीर विनंती आणि आवाहन करतो.